नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छानपैकी भेंडीमध्ये बटाटा टाकून भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, ही भेंडी मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. बटाटाही कट केलेला आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेला आहे. चला तर सर्वप्रथम बघा, गॅसवर बघा कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे. आता जिरं टाकते. जिरं चांगलं फ्राय करायचं. जिरं बघा चांगलं फ्राय झालेलं आहे. आता मिरची टाकते. मी 2-3च मिरच्या टाकल्यात, मला काही जास्त तिखट आवडत नाही. आता लसूण टाकते, कांदा काही टाकणार नाही मी. लसूण चांगला फ्राय करून घ्यायचा. आता मी हा बटाटा टाकते. बटाटाही चांगला असा तेलामध्ये तळून घ्यायचा. बटाटा बघा चांगला असा फ्राय झालेला आहे. आता धना पावडर टाकते. करायला खूप सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते. धना पावडर झाल्यावर मी ही भेंडी टाकते. हे बघा, मस्त मध्ये आता भेंडी परतून घ्यायची. मीठ काय मी लगेच नाही टाकणार, अजूनच पाणी सुटतं भेंडीला. मग भेंडी बघा चांगली अशी तेलामध्ये फ्राय झालेली आहे. आता मी मीठ टाकते. मीठ टाकल्यावर पण चांगलं असं परतून घ्यायचं मस्त मध्ये. तर झाकण ठेवते आणि स्लो गॅसवर छान अशी शिजवून घेते. मध्ये मध्ये चेक करायचं, नाही तर भेंडी खाली करपेल. अजून थोडी कच्ची आहे. आता झाकण नाही ठेवणार मी. हे बघा, मस्त मध्ये भेंडीचा स्मेल येत आहे. छान अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे बघा. आता थोडासा हलकासा मी लाल मसाला टाकलेला आहे, म्हणजे मिरची पावडर टाकलेली आहे. मिरची पावडर टाकल्यावरही मस्तमध्ये हलवून घ्यायचं. बघा किती मोकळी झालेली आहे. हे बघा, मिरची पावडर टाकल्यावरही चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आता शेंगदाण्याचा कूट टाकते मी. जाडसर केलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. मस्त मध्ये आता ह्याला परतून घेते. स्लो गॅसवरच परतून घ्यायचं. शेंगदाणे चांगले भाजीमध्ये मिक्स झाले पाहिजे. हे बघा.
शेंगदाणे टाकल्यावर पण बघा चांगलं असं परतून घेतलेलं आहे. तुम्हाला कांदा टाकायचा तर तुम्ही टाकू शकता, पण लसणामध्ये अजूनच छान लागते. हे बघा मस्तमध्ये तयार झालेली आहे भाजी. तर कशी वाटली गावरान पद्धतीने बनवलेली भेंडीची भाजी हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.